घेऊन गेले. रामेश्वर चाटे म्हणून त्यांचा मित्र आहे आणि ते कसं बबन गीतेसोबत काम करते. त्या दोघांचं एक ठिकाणी काम आहे, रामेश्वर चाटेचं आणि बबन गीतेचं. मग ह्यांना सगळं ह्यांनी चाकाचोळ काढला त्यांचा की हे कुणासोबत राहतो कुणासोबत नाही. आणि हे प्रकरण झाल्याच्या नंतर म्हणजे आम्हाला त्यावेळेस बी बबन गीतेला अडका म्हणून असं सांगितलं होतं की त्यांनीच केलंय. म्हणजे का तर एकदम जीवलग मित्र रामेश्वर चाटे होता यांचा. मग त्याचं नाव घेतलं की बबन गीतेचं तर संवाद येणारच, कारण दोघं एका ठिकाणी काम करते. म्हणजे आम्हाला त्यांनी आमचं माइंड दुसरीकडेच त्यांनी हे केलं की आम्ही त्यांच्यावर संशय घ्यावा असं.
त्यांनी म्हणजे कोणी?
वर वाल्मिकरांनी ते.
वाल्मिकरांनी.
बर.
मग म्हणजे त्यावेळेस आम्हाला ह्यांनी मारले म्हणून सांगितलं, walmik कराडनं मारले का हे माहिती नव्हतं. ज्यावेळेस मी SP sir नवीन आले का, हा आताचे कावत सर आले, म्हणजे त्याच्या अगोदर सगळं माझ्या भावाने बघितलं, म्हणजे सगळं केसचं ते सगळंच.
आत्ताचे?
आणि पुन्हा मग कावत सर आल्याच्या नंतर मी काय म्हणलं ह्याला, म्हणलं मला अगोदर कावत सरांना भेटायचंय म्हणलं, का म्हणून इतक्या दिवस हे इथले का पोलीस तपास काढत नाहीत. मग कावत सरांना भेटले, कावत सर म्हणे विजिट द्यायला परळीला जातो परत. मग मी परत इथले नाचन नावाचे PI आहेत तर त्यांना भेटा गेलं तर ते तर म्हणले कलमा बदलल्या म्हणले तपासच होत नाही म्हणले, आता ह्या केसचा झाला असतं तर 3च महिन्यात काही आरोपी अटक झाली असते, आता काहीच होत नाही. तसं म्हणलं नाचन PI म्हणून आहे ते म्हणले मला.
असं कोण म्हणलं?
तर मग इथले परळीचे विजिट द्यायला जा म्हणले होते ना, मग तसं म्हणले की पुन्हा अजून गोविंद माटे म्हणून एक पोलीस अधीक्षक, त्यांनी आम्हाला अशी अशी म्हणजे बाहेरून माहिती सांगितली होती की बंगल्यावर फोन आला तपास थांबविला म्हणून. मग धनंजय मुंडे साहेबांचा बंगला इथं, त्याचं जगमित्र कार्यालय आहे त्या बंगल्याच्या खालूनच, तिथं सगळं walmik karad त्यांचा कारभार सांभाळतो, डिटेव कारभार म्हणजे सगळ्या साहेबांचा walmik karad सांभाळतो.
बंगल्यावर म्हणजे? बर.
मग त्यांना का तपास थांबविला? मग माझ्या मनामध्ये हे चालत राहिलं की त्यांना का तपास थांबविला.
हे तुम्हाला कोणी सांगितलं की फोन?
मला गोविंद माटे म्हणून पोलीस कॉन्स्टेबल आहेत आणि त्यांनी चोरमुले सरांना देखत आणि नाचन PI होते का त्यांच्या देखत मला सांगितलं, फोन आला आणि तपास थांबविला.
कॉन्स्टेबल आहे, DSP.
तरी पण या दोघांनी काहीच केलं नाही, इथल्या PI न पण आणि चोरमुले सरांना पण काहीच नाही, म्हणजे आरोपी अटक नाही ना काहीच नाही केस बाबत. अजून शांत बसले मी. 4 वेळेस SP सरांना भेटले. मग मी करायचं कुठं न्याय मागायचं सांगा.
आणि जमिनीचं जे आहे ती जमीन कोणाला घ्यायची होती?
हो, ती भाऊजीने घेतली होती.
ते भाव
भाऊजी काय करतात, घ्यायची, घेणे आणि विकणे.
हां, छोटा मोठा ते कळलं मला.
तर ती जमीन ह्यांना घ्यायची होती आणि वाल्मिकला.
कोणाला? वाल्मिकीला.
त्याच्या घराच्या शेजारची जमीन आहे.
त्याच्या घराच्या जे तेवढे
चिटकून आहे का?
हा थोडीशी.
50 मीटरवर आहे.
बर.
तर ती त्याला गोडाऊनसाठी घ्यायची होती, काहीतरी त्याला मॅकडॉलची काहीतरी एजन्सी भेटणार होती दारूची, त्याच्यासाठी त्याला तिथं गोडाऊन करायचं होतं मावाच्या कडेला आहे ना, तिथं त्याला ते गोडाऊन करायचं होतं.
बर. दारूचे. हां.
तर त्या बारक्या पोराच्या आणि दाजीच्या काहीतरी किरकिर झाली, त्या म्हणून आधी आपल्याला दाजीशी वाल्मिकचं.
म्हणजे बारकं पोरगं कोणाचं?
वाल्मिक
तुझं नाव काय?
श्री गणेश कारवार.
श्री श्री गणेश कराड.
श्री गणेश. बारकं म्हणजे खूप बारकं आहे का कसं?
नाही नाही, म्हणजे त्याचं 30-32 वय त्याचं.
म्हणजे मोठे.
बर.
आणि सगळं ते गांजा खत सगळं तेच सांभाळतोय परत.
कशाचं?
गांजा ते गरजुले असतात ना, गरजुले.
अंमली पदार्थ ते ड्रग्ज. हा.
गरजुले गरजुले.
हा, ड्रग्स, गांजा ते सगळं त्यांच्या तिथे चालते.
होय का?
हा, सगळे गरजुले त्याच्याजवळच. आणि त्याची एवढी परत दहशत, त्यांनी 18 तारखेला बबन गीतेचे कार्यकर्ते चौका चौकाने मारले 18 तारखेला. 19 तारखेला ते पुजारी मारला मंदिरमधला, सातबाई मारला. आणि 20 तारखे मारला म्हणजे हानमार केली, हातपाय
म्हणजे मारला म्हणजे?
हाणमार.
मोडले. तरी या पोलिसांनी यांच्या दाखल केले नाहीत, काही नाही त्यांनी तेव्हाच्या. नंतर त्यांनी आत्ता 20 तारखेला भाऊजीचं मर्डर केलं रात्री. आणि त्याच्यामध्ये सर्व आता त्या साबळे PI साहेब होते, त्यांनी सगळा तपास केला, त्यांचीच बदली झाली.
सांगळे का साबळे?
साबळे, संतोष साबळे.
सापडे.
त्यांनी बरंच काही शोधलं होतं असं म्हणतात.
सगळं त्यांनी आरोपीचे नाव देखील दिले, ते आरोपीचे नाव जे दिलेत ते मला त्यांनीच दिलेले.
म्हणजे शोधलं म्हणजे ते म्हणले आम्ही आरोपी बसतोवर गेले. त्यांनी दिले एवढे डिटेल आरोपी आहेत म्हणले.
मला म्हणले एवढे डिटेल आहेत म्हणले. मी दमदार ते CM साहेब बोलले ना 150 नंबर, त्या 150मधून 14 नंबर छाटले होते API सपकाळनं. API सपकाळनं त्याचं बी प्रमोशन झालं रातोरात. म्हणजे 9:30 वाजता ऑर्डर काढली त्याची पोलीस स्टेशनची, पाटोदा पोलीस स्टेशन दिलं त्याला.
रातोरात रातोरात त्याची बदली.
जे काय घडलं असेल त्याच्या आधी पण काही गोष्टी घडल्या असतील ना?
त्याच्या आधी दाजीने प्लॉटिंग घेतली होती. आता शंकर पार्वती नगरमध्ये प्लॉट आहे, ती 25 तारखेला रजिस्ट्री होणार होती. आणि ही घटना जरी आता 21 तारखेला रात्री हे, त्याच्यामुळे आपल्याला थोडा कुणावर डाऊट आला, दाजी कुणासोबत किरकिर नाही, कुणाची NC दाखल नाही, अगर कुणाला शिवीगाळ नाही त्यांची कधी. फक्त हिला एकदा म्हणले होते म्हणा की 1.5-2 महिन्याखाली आपल्या परळी सोडून लातूरला जायचं. मग त्यांनी काय काय होणार आहे म्हणून त्यांनी फक्त सांगितलं, तर आपल्याला लातूरला जायचं म्हणून सांगितलं, लातूरला जायचं.
परळी सोडून लातूरला आपल्याला आता कुटुंबाला घेऊन जायचं.
हा, आपल्याला इथं आता आपला व्यवहार चालत नाही म्हणायचे, आपल्याला जायचं इथून, आपल्याला परळी सोडायची. आणि त्या प्लॉटिंगचं म्हणजे गणपतीमध्ये, हे दसऱ्यामध्ये प्रकरण झालं. पण गणपतीमध्ये 10 लाख रुपये देऊन त्या प्लॉटवाल्या मालकाला आलते.
ते 12 गुंठ्याचं
हा, 12 गुंठ्यासाठी. मग आले न मग वडिलांसोबत जाऊन मी सरपावती करूनच येणार होते, पण वडील म्हणले आमचा गणपतीचा कार्यक्रम कॉल आलते, तेवढ्यांना सह आरोपी केलं पाहिजे हो.
मला धमकी दिली त्या फोनवर नाव घेऊन सानप साहेबांना मला फोन लावून दिला. मग ते सानप साहेब म्हणले ते नाव नाही, मी असे आरोपी अटक करीत नाही.
नाही, सानपच्या फोनवर कोण बोललं?
walmik karad.
तुमच्याशी?
हा.
मला मला बोला.
सानप हा पोलीस अधिकारी.
हा, PI.
हा, पोलीस अधिकारी. PI.
PIच्या फोनवरनं तुम्हाला वाल्मिक कराडने फोन करून धमकी दिली.
म्हणून मला धमकी दिली की बबन गीते, रामेश्वर चाटे, राजेभाऊ फड
धमकी दिली नाव घे म्हणून.
यांचे नावं घे.
हा.
यांचे नाव घे.
पण मध्ये जे झालं, म्हणजे मी सुद्धा बबन गीतेसाठी ते नाही का ते काय ते घडलं होतं.
ते आपण नाव घेतले नाही 4 महिन्यात ते
बापू आंधळे.
नाही नाही, आंधळे
दुसरा कारण केलं.
बापू आंधळे.
हा, बापू त्यात पण असं काही लोक म्हणतात बबन गीते जबाबदार नाही वाटत, त्याला
नाही नाही नाही
ते नव्हतं
अडकवलं आहे.
नाही तिथं, नाही तिथं.
तिथं, नव्हतं म्हणजे ते नव्हता.
म्हणजे कसं आहे, इथं ह्यांची दहशत त्यावेळेस जास्त होती. जर ह्यानं काय उठाव घेतला असता तर ह्याला पण केव्हा मारलं असतं ना, कळू पण दिलं नसतं.
मलाच मारून टाकलं. त्यांच्याजवळ असले गांजा खसे आहेत, 3 आणि 2 हजारावर कामाला घरचे असे, म्हणजे त्यांना माणसाची किवच नाही, असले गरजुले आहेत त्यांच्याजवळ.
हा.
200-300 पोर आहेत ना, एक आणि दोन असलं की 200-300 आहेत ना सगळे झिपरी आणि ते गोंदलेले आणि हे आणि बकरी नुसत्या दाड्या.
सोन्याच्या डबीची एजन्सी बी त्यांच्याकडे सध्या.
हे जण ते कोण नाही, परळीमध्ये फारच वाईट परिस्थिती आहे.
परळीतली.
तर त्या दोघांची नावं टाकायची आणि
हो, बस तेवढेच ते दोन
आरोपीला हा,
लवकर लवकर FIR मध्ये नावं टाकायची
FIR हिचा जबाब घ्यावा, पूर्वनी जबाब हिचं नाव घ्यावं.
लेखी जबाब करून आरोपी अटक करायची आणि त्यातमध्ये वाल्मिक कराडला बी PCR मध्ये घ्या म्हणून सांगायचे. कारण त्यांनी म्हणजे बाळाभाऊ बांगर ज्यावेळेस फोनवर बोलत होते तेव्हा तुझा बाप जिवंत आहे म्हणले होते ना, मग ते PCR मध्ये घेऊन त्याची नार्को टेस्ट करायला लावायची, तेव्हाच ते आरोपी सीधा आता 2 वर्षाला हा वाल्मिक कराडची.
वाल्मिक कराडचे.
कारण त्यांना जेवढं तडपिलंय त्याच्यापेक्षा त्याला तडप झाली पाहिजे.
ठीक आहे. आता केस लढण्यासाठी आपल्याकडे माणसं आहेत का?
नाही ते एक बी आरोपी अटक झाला की मग सरकारी वकील घ्यावा
हा ठीक आहे.
हम्म.
तेव्हा पण तुम्ही जे म्हणसाल तसं नाव तुम्ही सर्वजण पुढे करा.
हो
हो
हे सर्वच तुमच्याबरोबर आहे, संदीप भैया पण आहेत, सगळेच आहेत. तर तुम्ही जे काय सांगाल तसं आम्ही तुमचा आवाज म्हणून अधिवेशनामध्ये आम्ही तिथं आहोत म्हणून, आणि रस्त्यावर तर हे सगळे तुमच्याबरोबर आहेत, आम्ही पण आहोत आणि ताई तुमच्या संपर्कात आहेत
हो ते ताई मी
हो हो, ताई आहे.
इवन
मला त्या दिवशी ताईने
त्यांच्या सरकारी वकिलांना असिस्ट करण्याची वेळ आली तर मी उभे.
तुम्ही आहात.
म्हणजे त्या दिवशी जेव्हा विष प्राशन केलं त्यावेळेस तात्काळ मला ताईंनी कॉल केला होता.
नाही, अमित शहा साहेबांना सुद्धा ताई जेव्हा मध्ये भेटल्या होत्या, ते आपलाही विषय होता, देशमुख परिवाराचा विषय होता आणि इतर सूर्यवंशी असे तिघं मिळून.
हा हा. हो हो हो, बाप्पा पण बोलले त्या दिवशी कॉलवर की बाप्पा म्हणले मी अजून जातो भेटीला.
नाही, बाप्पा तर करतात, ते त्या कमिटीमध्ये आहेत आणि बोलतायत, ते तुमच्या वतीने पण बोलतायत दिल्लीवर.
हा. हो हो.
आणि बरंच काय म्हणजे हे प्रकरण तसं आपलं आपलं धाडस आहे, तुझ्या आईमध्ये तुझ्या मामामध्ये धाडस आहे म्हणून आज हे सगळं चाललंय असे लोक म्हणतात.
हा.
150-200 पेक्षा जास्त असे विषय असतील ते पुढे येत नाही आहेत, ते घाबरत आहेत. त्यामुळे तुमची आई फायटर आहे, वडील फायटर होते, आम्ही तुमच्याबरोबर राहून तुम्हाला मदत करू, कधी काय लागलं तर सांगा. पण इथे हे सर्व लोक आहेत, आम्ही आहोतच.
आपले सर्व संदीप ताई इथं कायम असतात.
हो ताई तर असतात.
साठे साहेब आले, संदीप आम्ही काही इथं असतो
भैयाच्या पियाला फोन केला त्या दिवशी, ते भैया अधिवेशनात असल्यामुळं मग बोलणं झालं नाही.
इथले सगळे माणसं.
नाही नाही, पण तिथे मग आम्हाला अपडेट भैयानी केलं आहे. जितेंद्र आव्हाड साहेबांनी तुमचं भाषण तुम्ही ऐकलं का मला माहीत नाही.
हो हो.
अधिवेशनामध्ये अक्षरशः या विषयाबद्दल जेव्हा बोललं जात होतं, सांगितलं गेलं, तिथं अख्खं सेशन तिथं बसणारा प्रत्येक व्यक्ती शांत बसला होता.
शांत, शांत बसला होता.
आणि किती कशी कशी घटना घडली हे आव्हाड साहेबांनी स्वतः तिथं सांगितलं.
मी दवाखान्यात होते त्यावेळेसच मी ऐकलं. दंगेच्या कधी मी त्यावेळेस दवाखान्यातच होते आणि तेव्हा मुख्यमंत्री साहेबांचा आलं मला, म्हणजे माझ्या कानावर आलं, तेव्हा मी डिस्चार्ज होऊन घरी आले.
हो. नाही
तेव्हा मला काहीतरी वाटलं की आता खरंच माझ्या नवऱ्याला न्याय भेटू शकतो.
साहेब, आता SIT स्थापन करून 19 तारखेला SIT स्थापन केली.
दादा, मला राजकीय काहीच बोलायचं नाही, पण तुम्हाला सांगतो, अशा अनेक SIT झाल्या, त्या नुसत्या झाल्या पण काही झालेलं नाही. म्हणजे एखादा व्यक्ती न्यायासाठी लढतो, त्याला फक्त शांत करण्यासाठी बघा SIT केली, आता काही होत नसतं. त्याला कसं करावं लागतं, याला सगळ्यांना मिळून तिथं लढावं लागतं.
हा.
आणि एक सांगतो तुम्हाला, तुमच्या पाठीमागे सगळे समाज आहे, सगळे धर्माचे लोक आहेत, सगळे जाती धर्माचे लोक आहेत आणि ते तुम्ही एकत्रित तुमच्या पाठीमागे उभं राहायचं, न्याय मिळणारच आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. ठीक आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.